माणगाव नगरपंचायत हद्दीत फक्त 2.5 लाख गुंठा दरात जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी माणगाव शहरात मुंबई गोवा हायवेपासून फक्त 500 मीटरच्या अंतरावर डांबरी रोड टच 34 गुंठाचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील असेच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. मित्रांनो, आपल्या जागेचे जे ठिकाण आहे हे तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे माणगाव शहरात 34 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि या 34 गुंठा जागेतून तुम्ही 17 गुंठे जागा देखील घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही माणगाव शहरात कोकणी वाडीसाठी किंवा घरासाठी जागा शोधत असाल तर आमची आजची जागा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, ही भात शेतीची जागा आहे. उन्हाळीसुद्धा कॅनॉलच्या पाण्यावर या जागेमध्ये शेती केली जाते. मित्रांनो, या ठिकाणी मुबलक असे पाणी असल्यामुळे तुम्ही नारळ आणि सुपारीची झाडे लावून सुंदर अशी कोकणी वाडी या ठिकाणी तयार करू शकता. मित्रांनो, या जागेमध्ये तुम्हाला कॅनॉलचे पाणी आहे, तसेच तुम्ही बोरवेल करू शकता. साधारण 15 ते 20 फुटावर सहज पाणी या जागेमधून आपल्याला उपलब्ध होईल. तसेच नगरपंचायतचे पाणी देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता. इलेक्ट्रिसिटीचे पोल देखील जागेच्या जवळ शेतीच्या बांधावर आहेत. या जागेजवळ असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर माणगाव मार्केट या जागेपासून चालत फक्त 5-10 मिनिटाच्या अंतरावर उपलब्ध आहे. मित्रांनो, हा भातशेतीचा आयताकृती प्लॉट आहे. या 34 गुंठे जागेला डांबरी रोडचा 70 मीटरचा फ्रंटेज आहे. या जागेपासून माणगाव बस डेपो फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. तसेच माणगाव रेल्वे स्टेशन 1.5 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध होते. मित्रांनो, तुम्ही सेकंड होमकरिता किंवा रिटायरमेंटनंतर कोकणात राहण्यासाठी कोकणी घरासाठी तालुका मार्केटजवळ तसेच मुंबई गोवा हायवेजवळ आणि रेल्वे स्टेशन अशी सुविधा असलेल्या शहरात बेस्ट लोकेशनवर आणि नदीच्या जवळ निसर्गरम्य अशा परिसरात जागा शोधत असाल तर आजच्या आमच्या जागेचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 2.5 लाख रुपये गुंठा, किंचित नेगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास, या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट करायची असल्यास स्क्रीनवर दिलेल्या Whatsapp क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि त्याचबरोबर आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.